सातारा जिल्ह्यातील आजच्या टॉप10न्यूज दि. 27 नोव्हेंबर 2025. Powered by Be Vocal for Local. आपली खरेदी आपल्या शहरात, आपल्या साताऱ्यात. 1800 221 251 विद्यार्थ्यांसाठी एसटीची हेल्पलाईन. शाळा व महाविद्यालयीन विद्यार्थी विद्यार्थिनींना प्रवासात अडचण येण्यास मदत मिळेल यासाठी एसटी महामंडळाने 1800 221 251 ही विशेष हेल्पलाईन सुरू केली आहे. तक्रारीनंतर संबंधित विद्यार्थ्यांना मदत न मिळाल्यास संबंधित अधिकाऱ्यांवर कारवाई करण्यात येणार आहे. शालेय बस वेळेत न सुटल्याने विद्यार्थ्यांचे नुकसान झाल्यास संबंधित अधिकाऱ्यांना जबाबदार धरले जाईल. महाबळेश्वरच्या विस्तार अधिकाऱ्याला ग्रामसेवकाने अडकवले जाळ्यात, ऑपरेटरवरही कारवाई. महाबळेश्वर येथील पंचायत समितीचा विस्तार अधिकारी व ऑपरेटर या दोघांना सातारा लाचलुचपत प्रतिबंधक विभागाने लाच घेताना रंगेहात पकडले. ग्रामसेवकाच्या तक्रारीनंतर बुधवारी सायंकाळी ही कारवाई करण्यात आली. ग्रामसेवकाला अतिरिक्त चार्ज देण्यासाठी लाचेची मागणी करण्यात आली होती. त्यामुळे महाबळेश्वर साताऱ्यात खळबळ उडाली आहे. शाहूनगर सातारा येथे आढळली बिबट्याची दोन पिल्ले. बिबट्या व मानव संघर्ष पुन्हा होण्याची भीती. शहरालगतच्या शाहूनगरमध्ये गुरुकुल शाळेजवळील एकनाथ रेसिडेन्सीमध्ये बिबट्याची दोन पिल्ले आढळून आल्यामुळे एकच खळबळ उडाली. मंगळवार रात्री 11:45च्या दरम्यान काही सतर्क नागरिकांमुळे ही माहिती समोर आली. बिबट्याला थेट मानवी वस्तीत येऊ लागल्यामुळे नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. वन विभागाने याबाबत योग्य उपाययोजना कराव्यात अशी मागणी नागरिकांकडून केली जात आहे. तडोळे संमत वाघोली तालुका कोरेगाव येथे बिबट्याचा वावर. तडोळे येथे महाकाली मंदिराजवळ कवट्याच्या झाडानजीक मंगळवार दिनांक 25 नोव्हेंबर रोजी दुपारी 4 वाजण्याच्या सुमारास बिबट्या दिसला. या गावातील काही युवकांनी बिबट्याचे फोटो कॅमेऱ्यात कैद केले. बिबट्या आता थेट गावात येऊ लागल्यामुळे नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. वन विभागाने याबाबत योग्य उपाययोजना कराव्यात अशी मागणी नागरिकांच्याकडून केली जात आहे. जाम खटाव परिसरात लंपीचा पुन्हा प्रादुर्भाव. खटाव तालुक्यातील जाम परिसरात जनावरांमधील लंपी रोगाचा प्रादुर्भाव पुन्हा एकदा दिसू लागल्याने शेतकरी धास्तावले आहेत. वारंवार माहिती देऊनही पशुसंवर्धन विभाग दुर्लक्ष करत असल्याच्या तक्रारी शेतकऱ्यांनी केल्या आहेत. पुढील महिन्यात पुसेगावातील श्री सेवागिरी महाराजांची यात्रा भरणार आहे. यात्रेत महाराष्ट्रातील सर्वात मोठा बैल बाजार आणि जनावरांचे प्रदर्शन भरते. त्यामुळे पशुसंवर्धन विभागाने विशेष काळजी घेणे गरजेचे आहे. माहुली तालुका सातारा येथे विष पिल्याने एकाचा मृत्यू. क्षेत्र माहुली येथे राहत्या घरी विषारी औषध प्राशन करून राजू बबन पवार वय 33 राहणार क्षेत्र माहुली सातारा यांचा मृत्यू झाला. औषध घेतल्यानंतर त्यांना तातडीने जिल्हा रुग्णालयात दाखल करण्यात आले, मात्र उपचारादरम्यान त्यांचा मृत्यू झाला. ओगलेवाडी तालुका कराड येथे कार टेम्पोच्या धडकेत दोन चुलत भाऊ ठार. कराड विटा मार्गावर ओगलेवाडी येथे रेल्वे स्टेशन नजीकच्या पुलावर मंगळवार दिनांक 25 नोव्हेंबर रोजी मध्यरात्री 1च्या सुमारास कार आणि टेम्पो यांची समोरासमोर धडक झाली. यामध्ये ओमकार राजेंद्र थोरात वय 28 आणि गणेश सुरेश थोरात वय 25 राहणार औंढ तालुका कराड हे चुलत भाऊ जागीच ठार झाले. तर या अपघातात इतर दोन जण गंभीर जखमी झाले आहेत. बरड तालुका फलटण येथे मिनी ट्रॅव्हलच्या धडकेत एक ठार 13 जखमी. सातारा जिल्ह्यातील फलटण तालुक्यात बरड गावाजवळ भरधाव ट्रॅव्हल दुभाजकावर धडकून भीषण अपघात झाला. या अपघातात एकाचा जागीच मृत्यू झाला असून 13 जण जखमी झाले आहेत. संत ज्ञानेश्वर महाराज पालखी मार्गावर हा अपघात झाला असून सीसीटीव्ही मध्ये थरार कैद झाला आहे. जोशीविहीर तालुका वाई थांब्यावर लांब पल्ल्याच्या बसेस थांबेनात. सातारा ते पुणे महामार्गावर जोशीविहीर तालुका वाई येथील बस थांब्यावर महाराष्ट्र राज्य परिवहन महामंडळाच्या लांब पल्ल्याच्या बसेस थांबवण्याची मागणी ग्रामस्थांकडून होत आहे. मात्र या ठिकाणी लांब पल्ल्याच्या बस थांबत नसल्याने नागरिकांमध्ये संताप व्यक्त होत आहे.
जोशी वीर येथे परिसरातील प्रवासी सिटी वाट थांबत असतात. ओझर्डे परिसर, कोरेगाव उत्तरमधील काही गावे, भुईंज परिसर या भागातून प्रवासी या थांब्यावर येत असतात. येथून मुंबई, पुणे, सांगली, सातारा, कोल्हापूर या ठिकाणी नोकरी व इतर कामानिमित्त लोकांची ये-जा सुरू असते. त्यामुळे जोशी वीर येथे लांब पल्ल्याच्या बसेस थांबाव्यात अशी मागणी नागरिकांच्याकडून होत आहे. वाघाव तालुका कराड परिसरात चोरट्यांचा धुमाकूळ. वाघाव तालुका कराड येथे सोमवारी मध्यरात्रीच्या सुमारास चोरट्यांनी धुमाकूळ घालत 4 घरे फोडली, तसेच मोटरसायकल घेऊन पोबारा केला आहे. दरम्यान घरातून तिजोरीची कुलपे तोडून किमती ऐवज लंपास केला आहे. या घटनेमुळे वाघावसह परिसरात भीतीचे वातावरण पसरले असून पोलिसांनी तत्काळ चोरट्यांचा बंदोबस्त करावा अशी मागणी नागरिकांच्याकडून होत आहे.
नमस्कार, मी विशाल पवार. सातारा बसस्थानकातील फलाट क्रमांक 14 वरील स्टॉल काढून परिसर प्रवाशांना सुरक्षित करून देण्याबाबत आगार व्यवस्थापक सातारा यांना निवेदन देण्यात आले आहे. त्यातील मजकूर याप्रमाणे. सिन्नर तालुका पुणे येथे काही दिवसांपूर्वी फलाटावर घुसलेल्या बसमुळे एका 9 वर्षाच्या मुलाला आपला जीव गमवावा लागला होता. अशीच परिस्थिती सातारा बसस्थानकातील फलाट क्रमांक 14 वर उद्भवू शकते. गाडी चुकून फलाटावर चढली तर नागरिकांना तेथून बसस्थानकात जाणे शक्य होणार नाही. मागे काही वर्षांपूर्वी बस फलाटावर जाऊन त्यांनी स्टॉलला धडक दिली होती. याची जाणीव आगार व्यवस्थापनाने ठेवणे आवश्यक आहे. याबद्दलचे तक्रारपत्र दिनांक 10 नोव्हेंबर 2025 रोजी दिले होते, मात्र त्यावर आगार व्यवस्थापनाने कोणतीही कार्यवाही केलेली नाही. यातून त्यांचा याकडे डोळेझाक करण्याचा प्रकार दिसून येतो आणि तो कधीही नागरिकांच्या जीवावर उद्भवू शकतो. तरी लवकरात लवकर तो स्टॉल हटवून नागरिकांना सुरक्षित प्रवास उपलब्ध करून द्यावा अशी मागणी आम्ही दिनांक 24 नोव्हेंबर रोजी आगार व्यवस्थापनाने पुन्हा निवेदन देऊन केली आहे. या निवेदनाची माहिती विभाग नियंत्रक सातारा, पोलीस अधीक्षक सातारा, जिल्हाधिकारी सातारा यांनाही देण्यात आली आहे. तिन्ही विभागांनी एक समिती नेमून याची पाहणी करून लवकरात लवकर याबाबतचा निर्णय घ्यावा अशी मागणी आम्ही या निवेदनावर केली आहे. उद्या कोणतेही अनुचित प्रकार या ठिकाणी घडल्यास याला हे सर्व विभाग जबाबदार राहतील हे आम्ही यावेळी सांगू इच्छितो. नागरिकांनीही प्रवास करताना फलाट क्रमांक 14 वर उभे राहताना सुरक्षित उभे राहावे. बस गाडी आल्यानंतर तुम्हाला धोका निर्माण होणार नाही याबद्दलची काळजी घ्यावी. आपले परिजन, बंधू भगिनी असतील त्यांनीही प्रवास करताना त्यांनाही सुरक्षित प्रवास करण्यास सांगावे अशी विनंती आम्ही या व्हिडिओद्वारे आपणास करत आहोत.
Made in Satara bag, Satara शहरातील महिलांनी बनवलेल्या उत्तम प्रकारच्या बॅग. संपर्क 9594415115. Lalit tailors, look good feel good. शाळा, कॉलेज, विविध व्यवसाय या ठिकाणी लागणारे जॅकेट बनवून मिळवण्याचे योग्य ठिकाण, पवई नाका, सातारा.
अशाच बातम्यांसाठी जिल्हा सातारा या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, व्हिडिओवर कमेंट करा आणि व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा.